हॅलो विद्यार्थी मित्रांनो, welcome to Double O Academy School Exam channel. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर आजचा आपला व्हिडिओ आहे इयत्ता नववी संपूर्ण SYLLABUS आणि तयारी आपण कशी करायची आहे त्याच्यावरती हा व्हिडिओ होणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुम्हाला याच्यातून खूप हेल्प मिळणार आहे. तर त्याआधी आपण बघून घेणार आहोत, अकॅडमीने नवीन बॅच स्टार्ट केली आहे इयत्ता नववी करिता. ओके, जी ऑनलाईन बॅच असणार आहे, ऑनलाईन बॅच असणार आहे. त्याच्यामध्ये शाळेच्या वेळेनुसार लेक्चर पाहण्याची सुविधा आहे. टेस्ट, ई बुक सिरीज ज्या आहेत, टेस्ट, ई बुक, नोट्स मोफत मिळणार आहे. व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा आहे आणि लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकतात. म्हणजे तुम्ही कुठं अडकले, तुम्हाला काही टॉपिक नाही कळला, कुठं काहीही प्रॉब्लेम आल्यास तुम्ही तो लेक्चर डबल किंवा ट्रिपल अनलिमिटेड वेळा तुम्ही तो लेक्चर बघू शकतात. तर त्याच्यामुळे ते तुम्हाला तो टॉपिक पक्का होण्याला खूप सपोर्ट मिळेल. तर असे सगळे फीचर्स आहे मित्रांनो. आणि तुम्हाला अधिक माहितीसाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही ऍडमिशन घेऊ शकतात व अधिक माहिती सुद्धा ह्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करून तुम्ही विचारू शकतात. तर आजचा आपलं टॉपिक आहे नववीचा SYLLABUS काय आणि आपण तयारी त्यासाठी कशी करावी, तर त्यावरती आपण व्हिडिओ बनवलाय, तो आपण बघून घेणार आहोत. तर त्याआधी नवोदय विद्यालय म्हणजे काय मित्रांनो, हे तुम्हाला माहिती आहे का? तर ते आपण थोडक्यात जाणून घेऊ. नवोदय विद्यालय म्हणजे हे एक भारत सरकारच्या मानव संसाधन विकास मंत्रालयाअंतर्गत येणारे केंद्रीय स्तरावरील निवासी शाळा आहेत. ओके, ह्या शाळामध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण पूर्णपणे मोफत दिलं जातं. याच्यामध्ये राहणं, जेवण, पुस्तक सगळं काही मोफत मिळतं. एक वेळा जर का विद्यार्थी मित्रांनो तुम्ही ही एक्झाम दिली तर तुम्हाला हे सगळे फायदे मिळणार आहेत. राहणं, जेवण, पुस्तकं सगळं मोफत मिळणार आहे. तसंच परीक्षाची पद्धत काय आहे, एक्झामचं पॅटर्न काय असणार आहे, तुम्हा तुम्ही जर ही एक्झाम देत आहात तर ह्या एक्झामचं पॅटर्न काय असणार आहे आपण ते बघूया. तर नववी मध्ये प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांना एक लेखी परीक्षा द्यावी लागते. ओके, ही परीक्षा खालील विषयांवरती आधारित असते.
जसं हे सब्जेक्ट्स आहेत, इंग्रजी, इंग्रजीमध्ये पंधरा गुण, पंधरा गुण, हिंदीमध्ये पंधरा. ओके, हे विषय आहेत आणि हे क्वेश्चन्स आणि मार्क्स. ओके, पंधरा क्वेश्चन्स पंधरा मार्क्स, हिंदीमध्ये पंधरा क्वेश्चन्स पंधरा मार्क्स, गणितमध्ये thirty five questions thirty five marks, विज्ञान म्हणजे सायन्स, सायन्समध्ये thirty five question thirty five marks. म्हणजेच तुम्ही बघा मित्र विद्यार्थी मित्रांनो की तुम्हाला ह्याच्यामध्ये मॅथ्स आणि सायन्समध्ये वेटेज खूप जास्त आहे. तुम्हाला ह्यामध्ये खूप लक्ष द्यायचं आहे. तुम्ही जास्तीत जास्त मार्क्स ह्यामध्येच गेन करू शकतात. ह्या दोघांचंच मिळून तुम्हाला सेव्हन्टी मार्क्सचं वेटेज आहे. तर तुम्ही ह्या विषयांवरती जास्त भर द्या. आणि हे सर्व मिळून गुण, एकूण गुण आहेत हंड्रेड. हंड्रेड गुणचा तुमचा पेपर होणार आहे. ही आहे एक्झामचा पॅटर्न आणि ह्यासाठी तुम्हाला फक्त दोन तास आहेत. एक्झामचा वेळ आहे दोन तास, म्हणजेच की वन ट्वेंटी मिनिट्स. आणि परीक्षा हे एमसीक्यू स्वरूपात असणार आहे. प्रत्येक प्रश्नामध्ये चार ऑप्शन्स असणार आहे, हे तुम्हाला ठाऊक आहे मित्रांनो. म्हणजेच की मल्टिपल चॉईस क्वेश्चन, एमसीक्यू टाईपचे क्वेश्चन्स तुम्हाला ह्या एक्झाममध्ये येणार आहेत. SYLLABUS काय असणार आहे, आता ह्या एक्झामसाठी SYLLABUS काय असणार आहे आपण ते बघून घेऊ. तर संपूर्ण SYLLABUS हा इयत्ता आठवी वरती आधारित असतो. म्हणजेच तुम्ही सध्या आठवी मध्ये जर विषय शिकत आहात त्यावरच ही परीक्षा आधारित असते. म्हणजेच किती छान आहे मित्रांनो, जर आठवी मध्ये तुम्ही शिकत आहात, आठवीचं तुम्ही खूप छान प्रकारे शिक सगळं काही टॉपिक्स क्लिअर केलेले आहेत, तर ही एक्झाम देणे खूप सोपं आहे. आठवीच्या बेसवरती सगळे सब्जेक्ट, सगळे टॉपिक्स ह्या एक्झाममध्ये येणार आहे. तर तुम्हाला हे सगळं आठवीच्या बेसिस वरती एक्झाम असणार आहे. तर जसं की गणित, गणित विषय आहे, त्याच्यामध्ये संख्याशास्त्र म्हणजेच नंबर सिस्टम, गणितीय संक्रिया, आकृती व क्षेत्रफळ, वर्तुळ, बीजगणित हे सगळे टॉपिक तुम्हाला गणित ह्या विषयामध्ये येणार आहेत. विज्ञान, बल आणि ऊर्जा, प्रकाश, ध्वनी, रासायनिक अभिक्रिया, जीव जीवशास्त्रातील मूलभूत संकल्पना हे टॉपिक सायन्समध्ये येणार आहेत. आणि इंग्रजी आणि हिंदी यामध्ये व्याकरण, शब्दसंपत्ती, वाचन आणि समज, विरामचिन्हे, अर्थबोध हे इंग्लिश आणि हिंदी या सब्जेक्टमध्ये हे टॉपिक्स कव्हर होणार आहेत.
तसंच तयारी कशी करावी, आता तुम्ही हे एक्झाम देताय तर तुम्हाला ही तयारी कशी करावी ते आपण बघणार आहोत. दैनंदिन अभ्यासाची वेळ ठरवा, म्हणजे किमान दोन तास तुम्ही ह्या अभ्यासासाठी द्यायला हवा. टाइम टेबल तयार करा, प्रत्येक विषयासाठी स्वतंत्र वेळ द्या. म्हणजे तुम्हाला टाइम टेबल रेडी करायचं आहे, प्रत्येक सब्जेक्टला टाइम तुम्हाला मॅनेज करून घ्यायचा आहे की किती वेळ तुम्हाला किती सब्जेक्टला द्यायचा आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, मॅथ्स आणि सायन्स मध्ये तुम्हाला वेटेज जास्त आहे, पूर्ण टोटल सेव्हन्टी गुण तुम्ही ह्या दोन सब्जेक्ट मध्ये आणू शकतात. तर तुम्ही तसं वेळ ठरवून घ्यायचा आहे की कोणत्या सब्जेक्ट मध्ये तुम्हाला किती वेळ द्यायचा आहे, तसं वेळ ठरवून घ्यायचा आहे. एमसीक्यू क्वेश्चन्स वर जास्त भर द्या, म्हणजेच पेपर हा तुमचा एमसीक्यू पॅटर्न हा एमसीक्यू असणार आहे, तर तुम्ही एमसीक्यू क्वेश्चन वरती जास्त भर द्या आणि त्या प्रकारे तुम्ही सराव करा. आणि मागील प्रश्नपत्रिका मागील प्रश्नपत्रिका जे असतात, प्रश्न असतात, ते तुम्हाला सोडवायचे आहे. रिव्हिजन, आठवड्यातला एक दिवस फक्त पुनरावृत्ती करा. जे जे तुम्ही आठवडाभर तुम्ही जे जे पाठ केलाय किंवा जे टॉपिक समजून घेतले त्याच्यावरती पुनरावृत्ती करा, म्हणजेच की रिव्हिजन करा. मॉक टेस्ट द्या, वेळेत पेपर सोडवण्याची सवय लागते. मॉक टेस्ट दिल्याने मित्रांनो काय होतं, जर तुमचा पेपर दोन तासाचा आहे तर दोन तासाच्या आत तो पेपर कसा सोडवावा किंवा तो कसा पूर्ण व्हावा त्याची तुम्हाला सवय लागते, म्हणून तुम्हाला मॉक टेस्ट द्यायची आहे. आणि काही महत्वाच्या टिप्स आहेत, जे सीबीएसई किंवा राज्य मंडळाच्या पुस्तकांचा उपयोग करा. तुम्ही सीबीएसई किंवा राज्य मंडळाच्या पुस्तकांचा उपयोग करा. कागद व पेन्सिल सोबत ठेवा. गणितात आकडेमोड गरजेची आहे. गणित तुम्ही कधीही पाठ करू शकत नाही, ते तुम्हाला कधी पण सोडवूनच घ्यायचं असतं, म्हणून तुम्हाला कागद व पेन्सिल सोबत ठेवायचं आहे. मानसिक तयारी ठेवा, मन शांत आणि आत्मविश्वास वाढवा, हे खूप गरजेचं आहे मित्रांनो. कुठलीही एक्झाम द्या, तुमची मानसिक तयारी ही असायला हवी की हो मी हे करू शकतो. तर असा हा आपला व्हिडिओ होता. तुम्हाला थोडा जरी महत्वपूर्ण वाटला असेल तर तुम्ही लाईक करा आणि काही क्वेश्चन असल्यास तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तसेच अभ्यासा रिलेटेड काय असेल तर तुम्ही नवोदयची इयत्ता नववीची बॅच सुद्धा अकॅडमीमध्ये जॉईन करू शकतात आणि ती आता ऑफरमध्ये आहे फक्त पंचवीसशे रुपयामध्ये पूर्ण एक वर्षासाठी. तर ती बॅच मध्ये ऍडमिशन घेण्यासाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती.
तर तुम्हाला जर व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि double O academy school exam या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.